शहरातल्या लाईटच्या बद्दल तुमच्यावर काही परिणाम मला <coughs> खर तर या खात्याचे मंत्री म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी आणि राज्यमंत्री म्हणून ताई आहेत दिवसातून कमीत कमी पन्नास वेळेस तुम्हाला शिवाय व्हावं लागतात ला दोघा भाज पन्नास वेळेस या शहरामध्ये वीज जाण्याचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे सगळ्यात बोलल्याप्रमाणे साधी हवा आला तुम्ही लाईट जाते काय करत लोक आम्हाला हातात असू घ्या नका लोक काहीतरी मनाची ठेवा ना थोडी वीस वीस लाईट जाते झोपा काढतात लोक आम्हाला लोकांना फ्रेश करावं लागतं बाहेर लोक आमचे पुरते काढायला लागले बाहेर तुमचं काय जात तुमचं जात काय काहीतरी लास्ट हवा हो आता या यानंतर मी तुम्हाला ताकीद देतो यानंतर मी मंत्री महासमोर बोलतो तर अशा पद्धतीने झालं ना सामना माझी अशी पण काय मी समोर जाईल गोष्टीला रोज कोण लोकांच्या शिवाय घाणार वीस वीस पंचवीस पंचवीस तुम्हाला काही वाटत नाही लोक आम्हाला शिवाय खातात तुमचे इतर कारभार करायचे का मी काय चाललं ते सभागत बोलाइ छ भाइहरू बोलाइ छ तुम्हाँलाई हाजिरी कुन बोलाइ छ तुम्हाँलाई विनोने कुन बोलाइ